चला आता चाललोय मी रानात सकाळ सकाळ मेथीची भाजी बघायला. का सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळच्या आत्ता सध्याला साडेआठ वाजल्यात आणि नऊ वाजता मला ड्युटीला जायचं असतंय, नऊ दहा वाजता. एकदम साडेआठ वाजता एकदम मस्त असं सुंदर असं वातावरण झालंय, हिरवागार गहू आलाय. पण काय होतं यंदा सगळ्या पिकावर सारखा रोग पडतोय, त्याच्यामुळं लईच अवघड झालंय. रानात आलोय तर इथं एकच वाफा खुरपीला आहे, काय लसूण, आणि दुसरा वाफा खुरपायचा आहे वाटतं, एक खुरपून घेतला ते मेथीचे वाफे. चला रानात आल्यावर कसं भारी वाटतंय. तर आत्ता आहे सध्याला म्हणजे पाऊस संपलाय नेमकंच, म्हणून हिरवगार दिसतंय. उन्हाळ्यात एकदम म्हणजे उन्हाळ्यात एकदम काहीच नसतं हिरवं, तर पावसाळ्यात एकदम सुंदर वाटतंय, सगळ्या रानात हिरवगार वाटतंय. आणि मेथीच्या बी रानात आलोय तर बघा मेथी पण एकदम मस्त आली आहे, कशी एकदम ऊन पडलं आणि कशी मस्त चमकती आहे, एवढी भारी मेथी आहे. तर चार वाफे टाकलेत घरगुती खायला, तर एकदम मस्त अशी चमचमीत मेथी आहे, चार वाफे. आणि कसं आहे एकदम खत नाही टाकलं काय नाही, गावरान एकदम घरची नुसती मेथी गावरान पेरली आहे, आणि पेरली म्हणजे टाकली आहे. आणि त्याची मस्तपैकी भाजी आपण रोजची रोज ताजी ताजी नेऊन खातो. आणि शरीरासाठी बी खाणं एक पालेभाज्या म्हणजे भारीच असतंय आणि चांगलं बी असतंय म्हणायचं. त्याच्यासाठी मग हे आपले घरगुती टाकलेत की काही असू नाही तर नसू, कवा भाव भाव येते येत नाही येते येत काही गोष्टी येतात, पण आपल्या स्वतःसाठी अगोदर करायला पाहिजे. आणि मग उरलं तर तर मग उरलं तर इकता बी येतंय. मागं तिकडं ज्वारी पेरली खायासाठी, ज्वारी गहू सगळ्या गोष्टी खायच्या केल्यात मी ह्या वर्षी. फार मस्तपैकी बघा कसा टवटवीत हरभरा एकदम किती हिरो वाटतंय आणि मस्त सकाळ सकाळ वाटतंय. आमच्या इकडं वहिनी पण चालल्यात घरी. हा हरभरा आहे खायला, बरं बरं आजवर आमचा खाऊन नंतर तुमचा खाऊ. मग ज्वारी मेथी घास आणि गहू हा आपण पहिला रानात आपल्यासाठी स्वतःसाठी वस्तू केलेल्या आहेत ह्या सगळ्या. खरं तर रानात आल्यावर रानात आल्याशिवाय करमत नाही, कारण रानात खरंच भारी वाटतं. रानात आले सकाळ सकाळ इतक्या रानात आलो मी, हिरवागार गहू आपलं मस्तपैकी माळवं इथं वांगे वगैरे एवढं भारी वाटतंय ना खरंच. रानामध्ये आल्यावर करमत बी थोडंसं आणि एकदम भारी वाटतं सकाळ सकाळ, फ्रेश वातावरण वाटतं. एवढं फ्रेश म्हणजे खरंच एक समाधानिक वाटतं रानात आल्याच्या नंतर. आणि एवढं सकाळ सकाळ आलं आणि असं मस्त गार लागत आहे ना, तर झाड आहे रानात आपल्या, आता असं वाटतं की जसं काय एकदम पाच दहा मिनिटं आपलं एक अर्धा तास तरी एक मस्त झोप मारावं असं वाटतं. मागं आपलं जांभळीचं झाड बी आहे सावलीसाठी, ते उन्हाळ्यात मी पे म्हणजे हे झाडं जे ठेवले हे काढायचे होते सगळे एकदा, आम्ही भरपूर लिंबून होती ह्या रानात, तर ते आम्ही भरपूर झाडं काढले आणि हे झाडं असे ठेवले नाही म्हणून ठेवले, तर मग सावलीसाठी आणि मला झाडाची थोडीशी आवड आहे म्हणून, नाही तर मग दीपाली म्हणलीच होती की हे पण झाडं काढून टाका, कशाला मध्येच ठेवता रानात. पण नाही, ह्या झाडांनी थोडीशी शोभा वाढते रानाची बी आणि थोडंसं आपलं बी रानात आल्यावर सावली वगैरे आणि मस्त वाटतंय. थोडासा होतो रानाचं थोडंसं हे, पण भारी आहे वातावरण, एकदम चांगलं वाटतं रानात आल्याच्या नंतर.
खरंच आनंद वाटतोय रानात, आनंद आनंद एवढा भारी वाटतोय ना रानात. तर मी काय दुपारी रानात नसतो खरं सांगायला म्हणजे कसं आहे, मला पण जास्त टाईम भेटत नाही. नाही तर तुम्हाला खरं सांगायला म्हणजे ह्या आपल्या पाठीमागं झाडाच्या सावलीत मस्तपैकी तर असं वाटतं असं सकाळी सकाळी मस्त मॅगी वगैरे बनवून खावा, असं एकदम मस्त वातावरण आहे. आणि दुपारच्या वेळेस काही बी आपलं असं नाही का गरम गरम मॅगी वगैरे असं काही अजून काही बनायचं असेल तर बनवून खाऊ शकतो. तर रानात तेवढं भारी आहे. पण खरं सांगायला म्हणजे टाईम सध्याला माझ्याकडं नाही, कारण मी दुपारी निवांत नसतो आणि सकाळी पण निवांत नसतो. आत्ताही मी दुकानात होतो आत्तापर्यंत, सकाळच्या साडेआठ वाजल्यात दुकान सो हे केलंय पाहिलंय. आता थोडंसं म्हणलं चला मेथी वगैरे बघून यावं म्हणून मी रानात आलोय. आता खूप प्रत्येकजण म्हणते असं रानातच हिडू, तर रानात सकाळ सकाळच निवांत असतो मी, नाही तर मग दिवसभर आपले काम असतात काय हिडू काढणार. तर त्याच्यामुळं रानात येण्याची आणि थोडा टाईम भेटण्याची माझ्या जिगरी. एखाद दिवशी जर टाईम भेटला तर शंभर टक्के मॅगी वगैरे आपण रानात बनवून खाणार. रानात जी खायला भेटतं म्हणजे भारी वाटतं ना, ते असं वाटत नाही, कारण ड्युटीतून वेळ एकतर भेटाना सध्याला. बघा मस्तपैकी हरभरा आलाय, खायला बी होईन. आपलं रानात कधी बी आले की आपलं मस्तपैकी खायापुरता हरभरा एकात आणून आपण पेरला पण खायला पण होईन. आणि ज्वारी तर आहेच, ज्वारी तर होईल खायला घरगुती, ती पण पेरली एकदम मस्त आली आहे. रानात तिकडं पण पाणी चालू आहे, भाऊ पाणी देतोय रानात. आणि इकडं कांदा पेरलाय, त्याच्यावर पुन्हा रोग पडलाय. आकर्षी पहिला कांद्यावर रोग पडला होता आणि आत्ताच्या बी कांद्यावर रोगच दिसायला लागलाय. सगळे कांद्याचे पाते पिवळे पडलेत, ऊन पडले आणि कांदे पण, कांद्याची वरची पात पण पिवळी पडली. ह्या वर्षी कांदा मला वाटत नाही कुणाचा सुधरतोय. आमचं तर एकर दीड एकर दोन अडीच एकर जवळपास कांदा असेल भावाचा आणि माझा मिळून, पण काय नाही सगळा असा फेलच गेलाय. चालू होतो मकाला, ज्वारीला पण पाणी देणं गरजेचं आहे, दिलं तर बरं होईल, जरा चांगली ज्वारी येईल. मस्तपैकी रानात ज्वारी पेरून घेतली आहे. इकडं कांदा आलाय काढायला, पण ती रान एकदम कांदा कांदा बी खराब आहे आणि गवत बी लई झालंय रानात. मागून पाऊस चालू लागला होता तेव्हा. तर इथं पण ज्वारीला पाणी द्यायचं गरजेचं आहे. तर इकडे हिरवीगार ज्वारी मस्त आली, आता पाणी देणं बी थोडंसं दिलं म्हणजे फरक पडेल जरा. रानातला कांदा बी असा आलाय, पण पावसाने ओला झाल्यामुळे असा खराब बी व्हायला लागलाय. तर कांदा ह्या वर्षीचा ह्याच्यामुळेच खराबच झालाय. आणि ह्या साईडला सुद्धा लय गाचपान झालं होतं, पण सगळं आपण निर्मळ करून ठेवल्यामुळं मस्तपैकी इकडं आता पाणी देणं चालू आहे. मका काही ज्वारी पेरली एकदम मस्त आली आहे, पण त्याला पण पाणी देणं आणि खुरपीनं गरजेचं आहे. तर ह्या साईडला बघा मस्त अशा शेंगा आल्यात आणि थोड्या थोड्या कावळ्या आहेत अजून, पण निबारल्यात बी. आणि ह्या आता अजून पाच सहा दिवसात खायला पण येत्यान. अशा मस्त अशा तुरीच्या झाडं इथं बांधावर ते आलंय, ते एक मस्त आलंय आणि किती दाट आल्यात, मस्त होत्या शेंगा खायला. घरगुती खायचं बागलं तरी लय झालं. तर थोड्या दिवसात आल्या तर विराजला आवडत्यात, तर उकडून खायसारख्या आहेत आणि खाण्याचं थोडंसं बरं म्हणतं आपल्या शेतात असल्यावर. तर थोडं उकडून खायापुरत्या झाल्या विराजला तरी लय झालं. भरपूर शेंगा आल्यात.
चला आता रानात अं, सगळ्या काही गोष्टी बघितल्यात. आता चा- जातो घरी आणि जातो ड्युटीला, कारण काय झालंय, माझ्या दुकानात पहिलेच कामं बरेचसे पडले, ते कामं पूर्ण करावं लागतील आणि मग बघू रानाकडं बी काय असेल अजून. तर अजून आहे ह्याच्यात, तर थोडी रानात पण मदत केली पाहिजे. थोडंफार पाणी बिणी सकाळी येऊन जर दिलं तर बरं होईल. पण ते किराणा दुकान आपल्याला सकाळ सकाळ बघावं लागतंय ना, त्यांनी रानात पाणी आणि ती द्यायला <coughs> येणं व्हाय ना. बघू वडिलांना सांगतो एकदा, त्यांनी दिलं म्हणजे बरं होईल. रानात ना, रानात एखादा माणूस पाहिजे आपलं जुनं जुनं म्हणण्यापेक्षा वयस्कर माणूस असला ना, त्यांचं सारखं म्हणजे मिडियम जर माणूस असेल ना, तर सारखं रानात असं लसूण लाव, मेथी लाव, हे लाव, खुरपी, वांगे, तर एक चांगला माणूस पाहिजे मोकळं, तवा रानातलं हे सगळं असं काम निर्मळ होतं. आणि एक माणूस स्पेशल मोकळं असला ना, थोडं थोडं एक दोन माणसं, रान एकदम निर्मळ आणि स्वच्छ राहतं. आणि खरंच मग रान एकदम शेती करायला भारी पण वाटतं. पण आपल्यासारख्याला <laughs> बाहेरचे काम आहेत, त्याच्यामुळं आ- मी शेती करू शकत नाही, हे मला वाटतं ह्या अशा वातावरणात बघून. आता चाललोय घरी, मेथी पण आणायला लागलेत मागून. बरोबर का माझं?